दुपारचा टायमिंग आहे आणि पाण्याचा अजून सगळ्यालाच त्रास आहे, तर आम्हालाही तर आहेच आहे. तर आजही टँकर मागवलेला आहे रोहितने, पण टँकर मागवलं आणि त्यांनी गडबडीत काय केलं, मोटरही लावली आहे वरती पाणी चढवण्यासाठी. तर बघूया टँकर आणि मोटर कसं काय रोहितने केलेलं आहे. आपण पळापळ असतेच बिचाऱ्याची. त्यांनी काय केलं, टँकर त्याच्यात सोडायला लावला आणि लगेच वरती टाकीत पाणी सोडले त्यांनी. तर ही टाकी किती लिटरची आपल्याला माहिती नाही आहे, पण टँकर 10 लिटर, 10,000 लिटरचा आहे. तर आपण आता मागवला आहे आणि पाणी भरपूर लागते सगळ्यालाच. तर आमची टाकी कधी भरती माहिती नाही. तर आता दुसरी कामं करून घेऊ. निरमा आणा, निरमामधून टँकर मागवलं त्याच्यामुळे औषध निर्माण घासून घ्या सगळं, घ्या घासून. निर्माने घासा जरा सगळं. कुमार, घासून घे खालचं जरा. घाला आणि खाली करा कपडे, खाली करा कपडे, खाली जा तुम्ही. घास जरा कुमार, घास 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 घास. हे बघा, असं घासायचं ना. तिकडं कर, वाकून, तिकडं. पाणी बघा, पाणी. आता निरम्याचं पाणी सगळीकडे करायचं असतं, ढकलत खाली न्यायचं नसतं. आणि इकडचं घास कुमार, कुमार इकडचं घास आता. बाथरूममधलंच घास करतो आपण.
तिकडून आणलं तिकडून.
आणले ना? अजून एक बकेट कुठे?
खाली.
आणा ती बकेट, बकेट आणा खालचं. तर बघा लाईट गेली. झालं, मोरी पाणी चढत होतं, एवढं उल्हासाने धुवायला लागलो, गेली लाईट. झालं, 5-5 मिनिटाला लाईट जाते, 5-5 मिनिटाला लाईट येते. आता राहू दे तुम्हाला, घ्या आता पाणी टाकीतलं घे. आता थांबा.
नाही, असं टाकायचं, खालची घाण काढायची.
वळीतलं पाणी काय पावसाचं पाणी टाकलं हो मावशी, वळीतलं द्या वरून
तिथलं पाणी नको सांडू मग.
वळीतलं वरून टाकायचं.
आकाबाई पण काम करू लागते. आकाबाई चांगले बिचारी, जमतं तिला करायला तेवढं करते तिनं पण. सगळ्याला जरा हवा आणि गार वाटतं बसायला, जरा उन्हाचं धुवून घेतल्यावर, हाय का नाही आका? थंड वाटतं धुवायला.
हाय हाय, पाणी जवळ घ्यायचं करून
ते टँकर मागवले आपली टाकी.
तितकी मगाशी आवाज येत होता, ते आला होता का?
हा, पाहुणे नाही आले, टँकर आलाय.
टँकरच की म्हणले, मग पाहुणा कुठे म्हणले मी तेव्हा? तुम्हीच म्हणलात पाहुणा.
मी तुला सांगते पाहुणे आले नाहीत म्हणून. आणि हा, थांब जरा, थांब जरा.
वळीतलं काढायचं, वळीत पाणी जाईल तिथं. पायरी पाणी, पायरी पाणी जाईल ना तिथे.
बाबा काढते की नाही निर्मळ?
मग पण नको काढायला असं कसं असं पाणी जाईल ना.
कुंभारचं लय असतं असं कुठं कुंभार लय असं कुठं कुंभार.
पायरी पाणी
आता तिकडून जरा
आमच्या साहेबांना पाणी टाकू लागायला लागले.
वरून नाही एखादं पाणी.
कोरडं ह्या कोपऱ्यातलं ना, ह्या कोपऱ्यातलं बाद झाला.
दे इकडे.
आता पाणी काढा फक्त, सगळं घाण निघाले, निर्मळ निर्मळ झाले आता.
पाणी
हा बस झाला आता, सांडू का पाणी हा आता.
इकडून आणू का कोरडं करत आता?
हा हा, तिकडून कोरडं करीत आणायचं.
तिकडून आणू का कोरडं?
मंगल मावशी जा पुसू लागा, सगळे मिळून पुसा पटकन.
हा.
हा, एक वाजले जेवायला वाढू.
हे करतो पाणी काढायला.
हा काढा, कुंभारला घेऊन सांगा तिकडचं फरट्याने पाणी काढा म्हणून.
दाखव मी काढते, दाखव मी काढते.
आता तिथे मंगल मावशीला दे.
काढते.
मंगल मावशी घे काकापासून.
हे करतो पाणी काढायला.
हा इकडून इकडून मंगल मावशी तिकडून पुसा द्या. कुंभार तिकडून पाणी काढ जरा. हा तिकडून पाणी काढ जरा.
तिकडून या की मध्ये कुठं नाही, इकडून आणते की कोरडं करत तिकडून जात नाही.
आपली आई टाकलं तर मस्त टाकून आणि पाणी
मध्येच कुठे इथं
तसं करा,
टाक.
नाही का?
बारकी लेकरं बरे.
तिकडं तिकडं ते खाटा खाल्लं हे घ्या तिकडलं.
घ्या, आलं टँकरचं पाणी, भरली वाटतं टाकी. टाकी बारकीच आहे आपली, काय मोठी नाही एवढी टाकी. चालला टँकर, जेवढं भेटायचं तेवढं भेटलं पाणी.
हा, मी घेते की.
आता सुकवायचं ह्याला, ह्याला का सगळ्यांनी मिळून सुकवा ह्याला. दोन दोघी तिघीने पुसून घ्या सगळं. काय म्हणजे जेवायला वाढायला येते मला. बरं वाटतंय का धुतल्यावर जरा, आहे का नाही?
तिकडलं खाटाकडलं पुसे बाई, तिकडलं खाटाकडलं पुसकी, ही कडलं मी
लाईट आली का ग? नाही आली ना.
पुसते त्या सायटीचे पुसायचं सगळं.
हा, कुणी कुठला कुणी कुठलं पुसावं असं नाही करावं. काढ कुंभार, तू पाणी काढ फक्त वडून. काढ.
पाणी
अजून सांगावं लागते, करून घ्यावं लागते. जेवायचंय अजून. लाईट सारखं जाणं येणं. परत आता लाईट आली, आता गेला टँकर, उरलं पाणी थोडंसं पण गेला. आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी घेतलं, पण टाकी आहे बरे. हे वरचं आहे ना, जरा धुतल्यावर जरा उन्हाचं शांत वाटतं. आता जरा फॅन लावते. मंदाई फॅन लाव गं तिथले. हा फॅन लाव. तर सगळ्यांनी लाईट नको लावू मंदाई, फॅन लाव, दोन्ही पण लाव. तर असं सगळ्याला घेऊन गडबडीनं कामं करून घ्यायची, कारण मला वाटलं होतं टँकर राहील तर पाणी कशाला उरलेलं वाया जायला, म्हणून म्हणलं खळखळ खळखळ धुवून घ्यावं. कारण 2-3 महिने झाले याला धुवतच नाही आम्ही, नुसतं पुसून घेतो. आहे का ना आका? आता खळखळच धुवून घेतलं.
आता आता चांगले.
आणि आकाबाई आपली लय म्हणजे काम करते पण चांगले असं नाही, पण आकाबाई शांत पण आहे आणि धावपळ करते येते मध्ये मध्ये. तर आका thank you, thank you, धन्यवाद. तर आकाबाई पण मदतीला येते बरं. सगळ्याच पळतात, मी पळायला लागले की माझ्या माग.
मग काय तर फॅन चालूच आहे का?
असं काम असतं आपलं धावपळीचं. आता झालं धावपळ, आता काय नाही, जेवण करायचं. 1 वाजलं जेवण वाढायचं.
नाही ते सुकू द्यायचं नाही.
जेवण झालं की आराम करतात सगळेजण. ह्यांच्यासाठीच चांगलं हे, सगळेजण वरती राहतात ना, मग घाण कधी होती काय होतं लहान लेकरासारखं. मग जे स्वच्छता असेल तर त्यांचं पण पुढचं आयुष्य निरोगी असेल. आका डोक्याला लागेल, यांचं स्वतःचं आयुष्य निरोगी असेल.
तर ते दिवशी लय फळी लागली, ती फळीच म्हणते ती फरशी लय लागली तर लय लागली.
मग नाही जायचं त्याच्या खाली. हा नाही जायचं, नाही नाही
नाही ते झाड आहे, जावंच लागतं.
ते दिवशी सांगितलं किती माग लागल.
जायचं खाली, खाली नाही जायचं. तर बघा कुमार मॅडमचं चाललंय तिकडे तयारी. आता अजून थोडं औषध टाकल आणि एवढं धुतलंय मी खळखळ, तर परत एकदा औषध टाकून बघेन. तर अशी कामं राहतात. तर बघू अजून काय काय कामं आहेत आपली. तर त्यांनी आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये त्यांचा मुलगा अभय याचा वाढदिवस केलेला आहे.
अशोक दादा.
तर ताई आणि दादा खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला इथल्या सगळ्या आजी लोकांचे खूप आशीर्वाद,
आशीर्वाद,
खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद तुम्हाला.
आणि अभय तुझ्यासाठी आम्ही एक छोटंसं गाणं म्हणणार आहोत. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल ये मेरी
तुम Happy birthday,
अभय दादा
अभय दादा,
खूप सारा आशीर्वाद तुला.
आशीर्वाद.
आणि तुम्हाला खरंच दादा मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि आमच्या इथं शोध वृद्धाश्रमातल्या आजींचा तर नेहमी सर्वांच्या बरोबर आशीर्वाद आहे. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. भरभरून आशीर्वाद द्यायला सांगते मी यांना. आशीर्वाद,
आशीर्वाद अभय दादा.
आशीर्वाद. चला तर आता केक खाऊया आपण. हा.